पोटाचा वाढलेला घेर, कमरेचा घेर, मांड्यांचा घेर किंवा शरीराचे अतिरिक्त वाढलेले वजन असो अथवा पोटांचे विकार, गॅस, कुठल्याही जर समस्या असतील तरी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले जर वजन वाढले तर बरेच लोक आपल्याला म्हणत असतात की तुमचे वजन किती वाढले आहे, तुम्ही काही करत नाही का? आणि अशा वेळेस आपल्याला लाजिरवाणे होते. यासाठी आपण बरेच व्यायाम करतो, काही काही तर्कवितर्क करतो, तरी देखील आपले वजन कमीच होत नाही. आपल्या शरीराचे जर वजन वाढले असेल तर वाढलेले अतिरिक्त वजन कमी करून वाढलेला पोटाचा घेर असो, कमरेचा घेर असो किंवा मांड्यांचा घेर असो, हे देखील सहजतेने कमी करणारा व पोटांचे विकार दूर करून पोट स्वच्छ व नरम मुलायम ठेवणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे की जो उपाय तुम्ही केला ना तर एका महिन्यात तुम्ही स्वतःहून मला कमेंट करून सांगाल की मॅडम काय उपाय दाखवला, अगदी साधा सोपा आहे व रामबाण असल्यामुळे कुठलाही साईड इफेक्ट नव्हता, सहज घरच्या घरी आमचे वजन कमी झाले. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळणार आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे काळी मिरी घेऊन याची छान मिक्सरमध्ये पावडर तयार करून घ्या व एका छोट्याशा डबीत भरून ठेवा, म्हणजे रोज आपल्याला याचा वापर करता येतो. तर याप्रमाणे मी येथे काळी मिरी पावडर करून घेतली आहे. आता याप्रमाणे एक ग्लास घ्या, यामध्ये गरम करून घेतलेले पाणी घ्यायचे आहे, एक ग्लास भरून पाणी आणि यात अगदी चुटकीभर ही पावडर टाका. आणि दुसरे म्हणजे सेंधव मीठ, म्हणजेच लाहोरी मीठ, उपवासाचे जे व्रताचे मीठ असते हे मीठ घ्या. हे खलबत्त्यात थोडेसे कुटून मिक्सरमध्ये वाटून एका डबीत भरून ठेवा आणि या मिठाची पावडर देखील अगदी 2 चुटकी भरून यामध्ये टाका व 2 चुटकी हळद पावडर किंवा मग तुम्ही हे तिन्ही पदार्थ समप्रमाणात घेऊन छान मिक्स करून एका डबीत भरून ठेवले तरी देखील चालेल. म्हणजे तिन्ही पदार्थ फक्त पाव चमचा भरून या ग्लासमध्ये टाकून घ्या आणि अर्धा लिंबू घेऊन यामध्ये बिया काढून घ्या व यामध्ये हा अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू देखील आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहे, म्हणून लिंबूला ना टॉप ऑक्सिजन रिच फूड म्हणून देखील ओळखले जाते. हे बघा याप्रमाणे ही पिळून झाले.
की छान असे मिक्स करून घ्या. व ज्या व्यक्तींना वजन कमी करायचे आहे किंवा कायमच पोटांच्या तक्रारी असतात, पचन होत नाही, करपट ढेकर येते, शरीराचे वजन वाढले आहे, पोटाचा घेर वाढला आहे, अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशी पोटी हे पेय पिऊन घ्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर किमान फक्त 10 मिनिटे कुठलाही व्यायाम करा किंवा पायी तरी चाला. अवघ्या एका महिन्यात दुसरे तिसरे काहीही न करता आपले वजन कमी झाल्याशिवाय राहणार नाही व पोटांचे विकार तर असे छूमंतर होतील की तुम्हाला समजणार देखील नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.